जगभरात सध्या नैसर्गिक आपत्तीचं संकट आहे. भारताच्या उत्तरेतील राज्यात आणि देशांमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. हिमवृष्टी अशा नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला आणि याच नैसर्गिक आपत्तीचा फटका जगातील सर्वात उंच शिखराला सुद्धा बसलेला आहे. माउंट एव्हरेस्टवर चढाईसाठी गेलेले हजारो पर्यटक हे अडकले आणि यातील काहींचं रेस्क्यू करण्यात यश आलं, पण कसे अडकले आणि नेमकं काय घडलंय आपण पाहूयात.
माउंट एव्हरेस्टवर बर्फाच्या वादळाचा तडाखा, एकाचा मृत्यू, हजारो जण अडकले. माउंट एव्हरेस्ट हे दोन शब्द जरी उच्चारले तरी डोळ्यासमोर हिमालयाचं भव्य असं टोक उभं राहतं. जगातील अनेक गिर्यारोहकांचं माउंट एव्हरेस्ट चढण्याचं स्वप्न असतं. याच माउंट एव्हरेस्टवरील हजारो गिर्यारोहकांचा जीव आता धोक्यात आलाय. माउंट एव्हरेस्टला हिमवादळाचा तडाखा बसलाय. हजारो गिर्यारोहक या हिमवादळामुळे माउंट एव्हरेस्टवरच अडकून पडले.
शुक्रवार संध्याकाळपासूनच तिबेटमधील माउंट एव्हरेस्टच्या पूर्वेकडील भागात जोरदार हिमवृष्टी झाली. यात अडकलेल्या काही लोकांना वाचवण्यात यशही आलं. मात्र मुसळधार झालेल्या बर्फवृष्टीमुळे सध्या हिमालयातली परिस्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे बचाव कार्यात देखील अडथळे येतात आहे.
जवळच्या गावातील ग्रामस्थ आणि इतर ट्रेकर्सच्या मदतीनं बचाव कार्य सुरू आहे. आतापर्यंत तीनशे पन्नास गिर्यारोहकांना वाचवण्यात यश आलंय. दोनशे गिर्यारोहकांच्या संपर्कात हे बचाव कार्य पथक आहे, तर अजूनही शेकडो गिर्यारोहकांशी संपर्क साधण्याचं काम सुरू आहे. जवळच्या कुदांग गावात या गिर्यारोहकांची तात्पुरत्या निवासाची सोय करण्यात आली आहे.
पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा खाली जायला लागतं किंवा पंच्याण्णव अंश फॅरनहाईटच्या खाली जायला लागतं, त्यावेळेला त्या व्यक्तीला थंडी वाजायला लागते आणि त्या परिस्थितीला हायपोथर्मिया किंवा शरीर थंड पडणं असं म्हणतात. याचे कारणं जी असतात त्यावेळेला ज्यावेळेला ही व्यक्ती कुठलीही व्यक्ती थंड हवेला, विशेषतः बर्फाळ प्रदेशामध्ये दीर्घकाळ ज्यावेळेला थंड हवेशी त्याचा संपर्क येत राहतो त्यावेळेला ही परिस्थिती उद्भवते. साधारणतः आपल्या शरीराचं नॉर्मल तापमान असेल तर आपल्या शरीरातली श्वसनक्रिया, रक्ताभिसरण क्रिया, हृदय, यकृत, मूत्रपिंड, मेंदू हे सर्व महत्त्वाचे अवयव व्यवस्थित काम करत राहतात. परंतु ज्या वेळेला हे तापमान कमी होत जातं त्यावेळेला सुरुवातीला त्या व्यक्तीला थंडी वाजते, कुडकुडायला लागतो. हे कुडकुडणं हे शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याचं एक साधन असतं. आपल्या मेंदूमधून हे तापमान नियंत्रित केलं जातं आणि त्यामुळं आपल्याला कुडकुडायला होतं. परंतु काही काळाने हे जर तापमान कमी तापमानाचं जे एक्सपोजर आहे ते जर क थांबलं नाही तर मग त्या व्यक्तीचं तापमान अजूनही कमी होत जातं. त्यानंतर ती व्यक्ती गोंधळल्यासारखी होते, त्याला आजूबाजूला काही समजत नाही.
अचानक हवामान बिघडलं आणि माउंट एव्हरेस्टच्या परिसरात मोठ्या प्रमाणात हिमवादळ आलं आणि यामुळेच गिर्यारोहकांना पुढेही जाता येत नाही आणि माघारीही फिरता येत नाही अशी स्थिती झाली आहे.
चीनमध्ये आठ दिवस राष्ट्रीय सुट्टी होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक माउंट एव्हरेस्ट सर करण्यासाठी आले होते. तिबेटच्या कर्मा दरीच्या बाजूने अनेक पर्यटक गेले. या दरीची सरासरी उंची चार हजार दोनशे मीटर इतकी आहे. एव्हरेस्टच्या पूर्वेकडील कांगशुंग भागात हे पर्यटक अडकले आहेत. हे ठिकाण शंभर वर्षांपूर्वी एका पाश्चात्य गिर्यारोहकानं शोधलं होतं. या ठिकाणी जंगल आणि हिमनदीचं पाणी आहे.
जर आपल्याला वाचवायचं असेल तर त्याला ताबडतोब गरम कपडे किंवा ब्लँकेट पांघरावं लागतं. त्याच्या अंगावर काही जी ज्यांनी उष्णता निर्माण होते अशी औषधं चोळावी लागतात. शेकोटी किंवा तत्सम पदार्थाचं काही गोष्टी ह्या गरम करण्यासाठी आपल्याला त्या खोलीचं किंवा त्या भागाचं तापमान वाढवण्यासाठी करावं लागतं. आणि त्याचं जर ब्लड प्रेशर कमी असेल तर त्या दृष्टीने त्याच्यावर उपचार करावे लागतात, त्याला ऑक्सिजन लावायला लागतो आणि त्याला वाचवता येतं. अशी काही औषधंही आहेत की ज्या योगे हृदयाचं काम हे परत नियमित होऊ शकतं, अशा पद्धतीची औषधं यामध्ये दिली जातात. परंतु हिमालयामध्ये जे गिर्यारोहक असे सापडलेले आहेत त्यांना हे वाचवणं, त्यांना त्यांच्यावर ही परिस्थिती वर्षभर येत असते. जर अशा प्रकारच्या एक्सपोजरला, थंड हवेच्या एक्सपोजरला त्यांना जर त्रास झाला तर हातापायाचे जे रक्तवाहिनी आहेत त्या बंद पडतात आणि पायाला गँग्रीनसुद्धा होऊ शकतं आणि त्याला फ्रॉस्ट बाईट असं म्हणतात आणि अशा प्रकारचे अनेक आजार यामधून उद्भवू शकतात.
एव्हरेस्टचा तिबेटी उतार हा विशेषतः साहसी प्रवासासाठी प्रसिद्ध आहे. अनेक देशातून आलेले गिर्यारोहक या भागातून एव्हरेस्ट शिखर गाठण्याचा प्रयत्न करतात. यावेळी हवामानाच्या अनपेक्षित बदलामुळे हे गिर्यारोहक संकटात सापडले आहेत. त्यात काहींना हायपोथर्मिया झाल्याची देखील माहिती समोर आली आहे. हायपोथर्मियामुळे अनेकांना श्वास घेण्यास त्रास होतो, काहींना ताप देखील आलाय, तर अशक्तपणामुळे शरीराची हालचाल देखील करता येत नाही. मान्सून संपल्यानंतर साधारणतः ऑक्टोबरमध्ये या परिसरात आकाश निळशुभ्र असतं. शुक्रवारी संध्याकाळी मुसळधार बर्फवृष्टी सुरू झाली. याचा सर्वाधिक फटका तिबेटमधील माउंट एव्हरेस्टच्या पूर्वेकडील उताराला बसला. स्थानिकांच्या मदतीनं बर्फ बाजूला करण्याचं काम सुरू आहे. रस्ता साफ केल्याशिवाय रेस्क्यू टीमला अडकलेल्या गिर्यारोहकापर्यंत पोहोचणं अशक्य आहे. Bureau report, N D T V Marathi.
नेमकं काय घडलं आपण पाहिलं, मात्र एव्हरेस्ट सर करण्याचं जगातल्या प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न असतं. माउंट एव्हरेस्ट सर करण्यासाठी अनेक जण आयुष्यभराची कमाई खर्च करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाहीत. तर माउंट एव्हरेस्ट सर करण्यासाठी काय चॅलेंजेस असतात, एव्हरेस्ट सर करण्यासाठी किती कालावधी लागतो आणि एव्हरेस्टची यशस्वी चढाई करताना नेमके कोणते टप्पे येतात आपण पाहूयात.
माउंट एव्हरेस्ट जगातील सर्वात उंच शिखर. जगातल्या गिर्यारोहकांचं फायनल डेस्टिनेशन म्हणजे माउंट एव्हरेस्ट. अनेकांनी यशस्वीरित्या सर केला तर अनेकांच्या मृत्यूचं शिखर ठरला. जगातल्या सर्वात उंच समजल्या जाणाऱ्या चौदा पर्वतांपैकी माउंट एव्हरेस्ट हा एकमेव पर्वत आहे. समुद्र सपाटीपासून तब्बल आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर उंचीवर आहे. एव्हरेस्टचं शिखर एक हजार एकशे अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर परिसरात पसरलंय. एव्हरेस्टचं शिखर सर करण्यासाठी साधारण बारा ते चौदा दिवस लागतात, तर शिखरावरनं परतण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात. मार्च ते मे महिना हा एव्हरेस्ट सर करण्यासाठी चांगला कालावधी आहे, तर मान्सून गेल्यानंतर सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यानचा कालावधी ट्रेकसाठी चांगला असतो.
त्या ठिकाणी क्लाइम्बिंग करायचं आहे. उंचीवरती म्हणजे कॅम्प तीनच्या नंतर रॉक क्लाइम्बिंग पण करावं लागतं गिर्यारोहकांना. तर त्यासाठी त्या गिर्यारोहकाला ज्याला एव्हरेस्ट चढायचं आहे तर त्याला सर्व प्रकारचं टेक्निकल नॉलेज, टेक्निकल क्लाइम्बिंगचं नॉलेज, त्याचं प्रशिक्षण झालं आणि सराव असणं खूप गरजेचं आहे. एव्हरेस्टची चढाई त्यामुळंच खरंच कायमच चॅलेंजिंग आहे. जगातलं सर्वोच्च शिखर आहे, त्यामुळं त्या ठिकाणी असलेले चॅलेंजेस इतर ठिकाणी नाहीत. म्हणजे एव्हरेस्ट सगळ्यात अवघड आहे का या प्रश्नाचं उत्तर तसं नाही आहे. अनेक इतर पण शिखरं आहेत जी कमी उंचीची आहेत, ती पण खूप चॅलेंजिंग आहेत. मेरूसारखं शिखर आहे, मंदार शिखर आहे, अन्नपूर्णा शिखर आहे. पण तरीसुद्धा एव्हरेस्टचं जे चॅलेंज आहे ते वेगळं आहे, कारण इतर दुसरी कुठली शिखरं त्या उंचीवर जाऊ शकत नाहीत. एव्हरेस्टची उंची ती कायम तीच राहणार आहे आणि त्यामुळं त्या उंचीवर म्हणजे आठ हजारच्या पुढं, आठ हजार मीटरच्या पुढे येणारे चॅलेंजेस हे एव्हरेस्टला जे येत आहेत ते खूप वेगळे आहेत. मला असं काय वाटतं की ज्या गिर्यारोहकांना एव्हरेस्टसारख्या उंच शिखरांवरती चढाई करायची त्यांनी ती चढाई पूर्ण तयारीनिशी केली पाहिजे.
जगभरातनं दरवर्षी हजारो गिर्यारोहक एव्हरेस्ट सर करण्यासाठी येतात. यातले बोटावर मोजता येतील इतकेच एव्हरेस्ट सर करतात, तर अनेक जण आरोग्याच्या कारणास्तव अर्ध्यातनं माघारी फिरतात. एव्हरेस्टच्या परिसरात लुकला, नामचे बाजार, तेंगबोचे आणि डिंगबोचे ही गाव आहेत. शेर्पा समाजाची लोकवस्ती या भागात सर्वाधिक आहे. शेर्पा समाजच एव्हरेस्ट सर करण्यासाठी लोकल गाईड म्हणून काम करतो. एव्हरेस्ट सर करण्याचं आव्हान हाताच्या बोटावर मोजता येईल इतक्यांना शक्य आहे. जसजसा एव्हरेस्टचा एक एक टप्पा पुढे जातो तसतसं एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचण्याचा मार्ग आणखी कठीण होत जातो. एव्हरेस्टच्या बेस कॅम्पपासनं या ट्रेकची सुरुवात होते. एव्हरेस्ट बेस कॅम्प हा पाच हजार तीनशे चौसष्ट मीटर इतक्या उंचीवर आहे. सहा हजार पासष्ट मीटर उंचीवरील खुंबू आईसफॉल हा कॅम्प टू आहे.
बर्फाचे तुकडे पडण्याचा धोका असल्यानं हा कॅम्प टू अत्यंत धोकादायक आहे. इथून पुढे गेल्यानंतर वेस्टर्न सी डब्ल्यू एम या सहा हजार चारशे मीटर उंचीवरील बर्फाच्छादित दरीतल्या कॅम्प थ्रीला आपण पोहोचतो. त्यानंतर सात हजार दोनशे मीटर उंचीवर लोहत्सो फेस कॅम्प फोरवर गिर्यारोहक पोहोचतात आणि इथूनच गिर्यारोहकांना ऑक्सिजनची कमतरता जाणवायला सुरुवात होते. यापुढील सात हजार नऊशे मीटर उंचीवरील कॅम्प फाईव्हची ओळख ही डेथ झोन म्हणूनच आहे. आठ हजार सातशे एकोणपन्नास मीटर उंचीवरील साऊथ समिट म्हणजेच कॅम्प सिक्स. अंतिम चढाईपूर्वीचा महत्त्वाचा टप्पा इथूनच सुरू होतो. इथूनच हवा अत्यंत विरळ होत जाते. सातवा कॅम्प हा आठ हजार सातशे नव्वद मीटर उंचीवर हिलरी स्टेप नावानं प्रसिद्ध आहे. दोन हजार पंधराच्या भूकंपाआधी इथून पुढे जाणं खूप कठीण होतं, पण भूकंपानंतर इथला बराच भाग खचला, त्यामुळे शेवटच्या टप्प्याकडे जाण्याचा मार्ग बराच सोपा झालाय. यानंतर सर्वात महत्त्वाचा म्हणजे आठ हजार आठशे अठ्ठेचाळीस मीटर उंचीवरील अखेरचा टप्पा. गिर्यारोहक काही काळ इथे थांबतात आणि त्यानंतर लगेचच परतीचा प्रवास सुरू करतात.
हिमालयामध्ये अतिउंचीवर गेल्यानंतर आणि एव्हरेस्टसारखं जे शिखर जे सर्वोच्च आहे त्या ठिकाणी जेव्हा गिर्यारोहक पोहोचतो त्यावेळेस जो शेवटचा कॅम्प एव्हरेस्टचा तो सव्वीस हजार फुटांवरती म्हणजे साधारण आठ हजार मीटरला लागतो आणि त्याचं वर्णन डेथ झोन म्हणून केलं आहे. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी प्राणवायूचं प्रमाण अत्यंत विरळ आहे हवेतलं. सव्वीस हजार फुटांवरती ते सहा ते सात टक्के इतकंच आहे. थंडी प्रचंड आहे, म्हणजे उणे चाळीस ते साठ इतकं व्हेरिएशन आहे थंडीमध्ये. प्रचंड वेगाने त्या ठिकाणी वारं वाहत असतं आणि अनेक प्रकारचे आजार गिर्यारोहकाला, क्लाइंबर्सला त्या ठिकाणी कधीही होऊ शकतात. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर पल्मनरी ओडिमा किंवा सेलेब्रल ओडिमासारखे आजार म्हणजे काही तासांमध्ये हे आजार डेव्हलप होतात. तुमच्या फुफ्फुसामध्ये किंवा तुमच्या ब्रेनमध्ये, मेंदूमध्ये पाणी होऊन काही तासात मृत्यू पण पावलेत गिर्यारोहक. त्याचबरोबर हिमदंश, स्नो ब्लाइंडनेस, डिहायड्रेशनमुळे पण मृत्यू झालेले पाहायला मिळतात. तर अशा ठिकाणी जाण्यापूर्वी खूप मेहनत, खूप कठोर असे परिश्रम घ्यावे लागतात गिर्यारोहकांना.
नेपाळ आणि तिबेटच्या सीमा भागात असलेला एव्हरेस्ट जगभरातल्या गिर्यारोहकांना सातत्यानं खुणावतंय, पण एव्हरेस्ट सर करणं हे तितकंच धोक्याचं देखील आहे. Bureau report, N D T V Marathi.
Mount Everest शिखरावर चढाई करणं हे अनेक गिर्यारोहकांचं स्वप्न असतं, मात्र हे साहसी स्वप्न अनेक गिर्यारोहकांसाठी जीवघेणं ठरलंय. माउंट एव्हरेस्टवर अनेक गिर्यारोहकांनी आपले प्राण सुद्धा गमावले आहेत आणि या शिखरावर आजही अनेक मृतांचा खच पडला आहे. कित्येक मृतदेह तिथंच बर्फाखाली गाडले गेलेत, कारण तिथून मृतदेह खाली आणणं सुद्धा जिकरीचं आहे. अनेक गिर्यारोहकांसाठी कर्दनकाळ ठरलेल्या या पर्वताचा प्रवास नेमका कसा आहे आपण पाहूयात या रिपोर्टमधून.
माउंट एव्हरेस्टवर मृतदेहांचा खच. माउंट एव्हरेस्टचं शिखर चढणं किती कठीण आहे हे सांगण्यासाठी ही दृश्य पुरेशी आहे. अनेक गिर्यारोहकांसाठी माउंट एव्हरेस्टची चढाई ही अखेरची ठरली आहे. माउंट एव्हरेस्टनं अनेकांचा प्राण घेऊन एक रेकॉर्ड केलाय. माउंट एव्हरेस्टच्या चढाई दरम्यान शेकडो जणांनी आतापर्यंत प्राण गमावले. नेमका किती जणांचा मृत्यू झाला याची अधिकृत आकडेवारी कुणाकडेही नाही. त्याचं कारण म्हणजे अनेक गिर्यारोहकांचे मृतदेह हे शेकडो वर्ष याच माउंट एव्हरेस्टवर पडून आहेत. समोर आलेल्या आकडेवारीनुसार माउंट एव्हरेस्टवर आतापर्यंत झालेले मृत्यू हे इतर कोणत्याही शिखरावरील ट्रेक दरम्यानच्या आकडेवारीहून सर्वाधिक आहेत. विकिपीडियाच्या माहितीनुसार चारशे पाच गिर्यारोहकांचा माउंट एव्हरेस्टवर मृत्यू झालाय, तर हिमालयन डेटाबेसनुसार तीनशे चव्वेचाळीस गिर्यारोहकांचा माउंट एव्हरेस्टवर मृत्यू झाला. या वर्षातच पाच जणांचा मृत्यू तिथं झालाय. यावर्षी मृत्यू झालेल्यांपैकी तिघांचा मृत्यू कॅम्प फोर आणि हिलेरी स्टेप इथं झाला, तर दोन जणांचा मृत्यू हा एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर झालाय.
कालपासून सातत्याने एव्हरेस्ट परिसरात झालेल्या हिमवादळाच्या बातम्या येत आहेत आणि क त्या ठिकाणी हजारो ट्रेकर्स अडकलेत हे आपण पाहतोय. हे सगळा प्रकार घडला आहे तो एव्हरेस्टच्या नॉर्थ साईडला, म्हणजे तिबेटमध्ये, चायनामध्ये हे झालं आहे. त्या बाजूनी जो एव्हरेस्टचा बेस कॅम्प आहे नॉर्थ साईडनी, त्या ठिकाणी गामा व्हॅली म्हणून एक परिसर आहे जिथं ईस्ट एव्हरेस्टचा स्लोप आहे. तर त्या ठिकाणी असलेले जे काही ट्रेक्स आहेत ते खूप पॉप्युलर आहेत आणि ह्या ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात चायनामध्ये मोठ्या प्रमाणात सार्वत्रिक सुट्ट्या असतात, त्यामुळं शेकडोनी ट्रेकर्स त्या ठिकाणी कॅम्पिंग आणि ट्रेकिंगसाठी आले होते. आणि ते आले असताना अचानक जे काय हवामानामध्ये बदल झालेत त्याच्यामुळं तीन चार दिवस खूप मोठ्या प्रमाणात हिमवादळ तिथं झाली आणि भरपूर स्नोफॉल झाला आणि त्या सगळ्यामध्ये अनेक जण अडकलेत आणि त्यामध्ये त्या ट्रेकर्समध्ये एक जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं पण कळतं आहे. पण हे सगळं खरंच वातावरणातले जे अलीकडे जे बदल झालेत आणि त्याच्यामुळे हिमालयाच्या अनेक भागांमध्ये जी काही आत्ता हातात लागलेली आहे त्यातला हा एक प्रकार आत्ता यावर्षी झाला आहे. एक दीड वर्षापूर्वी पण असंच एव्हरेस्ट परिसरात झालं होतं.
एव्हरेस्टच्या ट्रेक दरम्यान जसजसं पाऊल पुढे पडतं तसतसा धोका आणखी वाढत जातो. एव्हरेस्टच्या ट्रेकमधला डेथ झोन हा सर्वात महत्त्वाचा टप्पा, जिथे ऑक्सिजन लेवल कमी होत जाते आणि इथेच सर्वाधिक मृत्यू होण्याचा धोका आहे.
दोन हजार एकवीसमध्ये आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास दोनशेहून अधिक मृतदेह हे माउंट एव्हरेस्टवरती सापडलेले आहेत. त्यापैकी पासष्ट टक्क्याहून अधिक मृतदेह जे आहेत ते विखुरलेले आहेत, त्यामुळे त्यांचं मिळणं हे अतिशय अवघड झालेलं आहे. तर त्यासोबतच जो आता एक समज आहे तो खरा ठरलेला आहे, तो म्हणजे की माउंट एव्हरेस्ट चढण्यापेक्षाही हे मृतदेह सापडणं अवघड आहे.
एव्हरेस्टच्या ट्रेक दरम्यान अनेकांनी आपल्या नातलगांना गमावलं. जगभरासह देशातीलही अनेक गिर्यारोहकांचा या ट्रेक दरम्यान मृत्यू झालाय, पण मृतदेह एव्हरेस्टवरनं खाली आणणं शक्य झालं नाही. मृतदेह एव्हरेस्टवरनं खाली आणणं खूप खर्चिक आहे. स्थानिक शेर्पांचा खर्च, हेलिकॉप्टर आणि इतर साहित्यांवरील खर्च अधिक आहे. खूप कमी कंपन्या आहेत ज्या मृतदेह काढण्याचं काम करतात. कमी कंपन्या असल्यानं साहजिकच खर्च आणखी वाढतो. आतापर्यंत अनेकदा प्रयत्न केले गेले, पण केवळ दोन ते तीन मृतदेह आणता आले. एक मृतदेह खाली आणण्यासाठी तब्बल दीड कोटींचा खर्च येतो. मृतदेह एव्हरेस्टवरनं खाली आणण्यासाठी आठ ते दहा शेर्पांची गरज लागते. त्यांचा खर्च साधारणतः पन्नास लाखांच्या घरात जातो. मृतदेह खाली आणण्यासाठी जाणाऱ्या लोकांना देखील जीवाची बाजी लावावी लागते. त्यामुळे हे काम करणाऱ्यांची संख्या कमी आहे. नेपाळ सरकारनं याआधी हे मृतदेह आणण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार कामाला सुरुवात देखील केली, पण खर्च आणि इतर गोष्टींमुळे नेपाळ सरकारनं देखील शेवटी हात टेकले.
माउंट एव्हरेस्टवर मृतदेहांचा खच आहे असं म्हटलं जातं. अनेक लोक वैयक्तिक ट्रेकसाठी गेले, मात्र ते माघारीच परतले नाहीत. त्यांच्या नातलगांनीही आशा सोडून दिली. याबाबत कुठलीही अधिकृत संस्था काम करत नाही. जी काही माहिती मिळते ती आसपासच्या परिसरातील शेर्पांच्या माध्यमातून. मात्र जे लोक बेस कॅम्पच्या पुढे गेले त्या लोकांसोबत काय झालं याबाबतची माहिती मिळणं जवळपास अशक्य असतं.
माउंट एव्हरेस्टवर केवळ डेड बॉडीजचा ढीग आहे असं नाही, तर कचऱ्याचा देखील ढीग माउंट एव्हरेस्टवर आहे. माउंट एव्हरेस्टवर मानवी कचऱ्याचे अवशेष दिसून येतात. रिकामे ऑक्सिजन सिलेंडर, मागे सोडलेले तंबू, खाद्यपदार्थांची पाकिटं, दोरखंड, मानवी विष्ठा असा कचरा एव्हरेस्टवर सापडतो. एव्हरेस्टवरील कचरा खाली आणणं म्हणजे जीवावर उदार होणं असं इथले स्थानिक म्हणतात. श्वासोच्छ्वास आणि मळमळण्याचा त्रास होत असल्यानं अनेक जण तंबू देखील तसेच सोडून येतात. दोन हजार आठ पासून एव्हरेस्टवरील वीस हजार किलो कचरा इथले स्थानिक स्टीवन शेर्पा यांनी खाली आणलाय. यावरनं अंदाज येईल की किती हजार किलो कचरा हा माउंट एव्हरेस्टवर असतो. नेपाळ सरकारनं माउंट एव्हरेस्टवरील कचरा खाली आणण्यासाठी अनेक मोहिमा राबवल्या.
नेपाळच्या लष्करानं यंदा दहा टन कचरा खाली आणला. माउंट लिहोत्से आणि माउंट न्यूप्से परिसरातनं हा कचरा खाली आणला. दोन हजार सोळा पासून युनेस्कोकडूनही एव्हरेस्टवर साफसफाई मोहीम राबवली जाते. युनेस्कोनं केलेल्या साफसफाईत चार वर्षात तब्बल दहा टन कचरा गोळा केलाय. तिबेट बाजूच्या मार्गावर युनेस्कोकडून ही मोहीम राबवली जाते. एव्हरेस्ट म्हणजे शुभ्र शिखर. जगातील सर्वोच्च शिखरावर चढाई करताना गिर्यारोहक मात्र कचरा तिथेच फेकून देतात. Bureau report, N D T V Marathi.
Mount एव्हरेस्टबाबत आणखी काही रंजक गोष्टी आहेत, आपण त्या पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. माउंट एव्हरेस्टला पीक फिफ्टीन या नावानं अगोदर ओळखलं जायचं. अठराशे पासष्टमध्ये पीक फिफ्टीन हे नाव बदलून माउंट एव्हरेस्ट असं त्याचं नाव करण्यात आलं. भारत, नेपाळ आणि चीनशी या शिखराचा शिखराच्या नावाचा संबंध आहे. ब्रिटिश भूगोलशास्त्रज्ञ, गणितज्ञ सर जॉर्ज एव्हरेस्ट यांच्या नावावरून हे नाव ठेवण्यात आलं आहे. अठराशे तीस ते अठराशे त्रेचाळीसच्या कालावधीत हिमालयातील शिखरांचं मोजमाप त्यांनी केलं होतं. त्यांच्या या कामगिरीमुळे जगातील सर्वात उंच शिखराला एव्हरेस्ट हे नाव पडलं. नेपाळमध्ये एव्हरेस्टला पूर्वी सागरमाथा या नावानं ओळखलं जायचं. तिबेटमध्ये चोमोगुम्मा या नावानं एव्हरेस्टला ओळखलं जायचं. न्यूझीलंडचे सर एडमंड हिलरी आणि नेपाळचे तेनसिंग नोर्गे शेर्पा यांनी पहिल्यांदा एव्हरेस्ट सर केला होता. दोन हजार आठपासून आंतरराष्ट्रीय एव्हरेस्ट दिवस साजरा करण्यास सुरुवात झाली. हवामान बदलामुळे पृथ्वीचं तापमान वाढतंय आणि याचा फटका अंटार्क्टिका खंडातला बर्फ वितळण्यात होतोय. मात्र माउंट एव्हरेस्टबाबत अगदी नेमका उलटा प्रकार घडताना दिसतोय. माउंट एव्हरेस्टची उंची ही दरवर्षी वाढते. ही बाब भारत, चीन आणि नेपाळसाठी धोकादायक आहे का? माउंट एव्हरेस्टची उंची वाढण्याचं नेमकं कारण काय आणि जगातला सर्वात उंच पर्वत अजून किती उंच होणार आहे, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
माउंट एव्हरेस्टची उंची वाढतीये, हिमालयात नवं संकट उभं राहत आहे. जगातलं सर्वोच्च शिखर असलेल्या माउंट एव्हरेस्टबाबत एक नवी चिंताजनक बाब समोर येते. नव्या संशोधनातून समोर आलेल्या माहितीनुसार माउंट एव्हरेस्टची उंची दरवर्षी वाढते. नेचर जिओसायन्स या जर्नलच्या अभ्यासातून एकोणनव्वद हजार वर्षात माउंट एव्हरेस्टची उंची पंधरा ते पन्नास मीटर इतकी वाढली आहे असं म्हटलं गेलं आहे. गेल्या वर्षी तीस सप्टेंबर रोजी हा अहवाल प्रसिद्ध झाला. माउंट एव्हरेस्टची उंची वाढीची ही प्रक्रिया अद्यापही सुरू आहे असं या अहवालातून म्हटलंय. माउंट एव्हरेस्ट दरवर्षी एक मिलीमीटरच्या अपेक्षित वाढीच्या तुलनेत सुमारे दोन मिलीमीटरनं वाढत आहे.
नेचर जिओसायन्स ही चीनच्या बीजिंगमधील पर्यावरण विषयाची संस्था आहे. नेपाळ आणि तिबेटच्या सीमेवर असलेल्या माउंट एव्हरेस्टची उंची ही एका नदीमुळे वाढतीये असं देखील समोर आलंय. हिमालयाच्या सर्वात उंच भागापासून पंचाहत्तर किलोमीटर लांब अरुण नदी वाहते. अरुण नदीच्या भूस्तरात होणाऱ्या बदलांमुळे शिखराची उंची वाढतीये. सुमारे एकोणनव्वद हजार वर्षांपूर्वी हिमालयातील कोसी नदीमध्ये अरुण नदीच्या उपनदीचा काही भाग विलीन झाला. दोन नद्या विलीन झाल्यामुळे एव्हरेस्ट जवळील नदीची धूप वाढली. मोठ्या प्रमाणात खडक आणि माती वाहून गेली. अरुण नदीच्या भूस्तरात बदल झाला आणि पृष्ठभागाचं वजन कमी झालं. माउंट एव्हरेस्ट परिसरात होणाऱ्या भूगर्भातील बदल हेच उंची वाढण्याचं मुख्य कारण आहे असं म्हटलं जात आहे. माउंट एव्हरेस्टच्या उंचीवरून चीन आणि नेपाळमध्ये मतभेद देखील आहेत. माउंट एव्हरेस्टची उंची मोजताना जिथपर्यंत या पर्वताचा खडक आहे तिथपर्यंतच याची मोजदाद करण्यात यावी असं आतापर्यंत चीननं म्हटलंय. तर या उंचीमध्ये पर्वताच्या बर्फाच्छादित शिखराचा देखील समावेश करावा असं नेपाळी अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं. चीनच्या सर्वेक्षकांनी दोन हजार पाचमध्ये माउंट एव्हरेस्टची उंची मोजली होती. दोन हजार पंधरामधल्या भीषण भूकंपाचा या पर्वतावर देखील मोठा परिणाम झाल्याचा अंदाज भूशास्त्रज्ञांनी व्यक्त केला होता. याचा परिणाम माउंट एव्हरेस्टच्या हिलरी स्टेपवर देखील झाला होता. दोन हजार पंधरा साली नेपाळमध्ये सात पॉईंट आठ रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला. या भूकंपात नऊ हजार जणांचा बळी गेला होता. हिमस्खलनामुळे माउंट एव्हरेस्ट बेस कॅम्पचा काही भाग गाडला गेला होता. बेस कॅम्पचा काही भाग गाडून अठरा गिर्यारोहकांचा मृत्यू झाला होता. माउंट एव्हरेस्टच्या उंचीवरून चीन आणि नेपाळमध्ये अजूनही मतभेद कायम आहेत. पण भूगर्भात होणाऱ्या बदलांचा परिणाम माउंट एव्हरेस्टच्या उंचीवर होतोय ही चिंता वाढवणारी बाब आहे. गेल्या काही वर्षात हिमालयाच्या पर्वतरांगेत अनेक बदल झाले आहेत, जे जागतिक पातळीवर चिंता वाढवणारे ठरतात. Bureau report, N D T V Marathi.